सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कामगारांसाठीच्या नव्या चार कायद्यांची अंमलबजावणी आजपासून सुरू. जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेत दाखल. दुबई एअर शोमधल्या कसरतीदरम्यान भारतीय हवाई दलाचं विमान कोसळून वैमानिकाचा मृत्यू आणि देशातल्या क्षयरुग्णांच्या संख्येत एकवीस टक्के घट झाल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालात स्पष्ट. कामगारांसाठीचे चार नवीन कायदे आजपासून लागू झाल्याची घोषणा केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी केली आहे. याविषयी अधिक जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधीकडून.
वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस आणि ऑक्युपेशनल सुरक्षितता, आरोग्य आणि वर्किंग कंडिशन संहिता दोन हजार वीस हे नवीन कायदे कामगारांच्या हिताचं रक्षण करून त्यांच्याविषयीचा आदर वाढवतील. जुन्या कायद्यांमधल्या तरतुदी कालबाह्य झाल्या असून नवीन कायद्यांमुळे कामगारांना सरस वेतन, विमा सुरक्षा आणि इतर कल्याणकारी योजनांचा लाभ मिळेल, असं केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय म्हणाले. या कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे वेळेवर किमान वेतन, नियुक्तीपत्र, महिलांना समान वेतन, चाळीस कोटी कामगारांना विमा संरक्षण तसंच निश्चित कालावधीसाठी कामावर ठेवलेल्यांना वर्षभरानंतर ग्रॅच्युएटीचा लाभ मिळेल. चाळीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कामगारांना वार्षिक आरोग्य तपासण्या मोफत करता येतील. ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन तसंच धोकादायक परिस्थितीत काम करणाऱ्या कामगारांना आरोग्य विमा मिळण्याची तरतूदही या कायद्यांमध्ये आहे.
जी ट्वेंटी समूहाच्या नेत्यांच्या तीन दिवसीय शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री आज दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं पोहोचले. ते या परिषदेच्या सर्व सत्रांमध्ये सहभागी होऊन शाश्वत विकास, वातावरण बदल कृती कार्यक्रम, जागतिक शासकीय सुधारणा इत्यादींसह भारताचा प्राधान्यक्रम मांडणार आहेत. या परिषदेदरम्यान प्रधानमंत्री दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरिल रामाफोसा तसंच इतर अनेक जागतिक नेत्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत. इब्सा अर्थात भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका यांच्या नेत्यांच्या बैठकीतही ते सहभागी होणार आहेत. दृढ ऐक्य, समानता आणि शाश्वतता ही यावेळच्या जी ट्वेंटी परिषदेची संकल्पना आहे. या परिषदेचं अध्यक्षपद दक्षिण आफ्रिका भूषवत आहे. आपत्ती निवारणाचं बळकटीकरण, कमी उत्पन्न असलेल्या देशांसाठी कर्ज शाश्वततेची हमी, न्याय्य ऊर्जा वितरणासाठी वित्तपुरवठा तसंच समावेशी आणि शाश्वत वाढीसाठी दुर्मिळ खनिजांचा उपयोग यांना दक्षिण आफ्रिकेनं प्राधान्य दिलं आहे.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज नवी दिल्ली इथं नगरविकास क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा केली. मुख्य आर्थिक सल्लागारांसह केंद्रीय नगरविकास आणि गृहनिर्माण विभागाचे सचिव तसंच इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. केंद्रीय अर्थमंत्र्यांची ही बारावी अर्थसंकल्पपूर्व बैठक होती. या बैठकीत सीतारामन यांनी आज सकाळी पायाभूत सुविधा आणि ऊर्जा क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा केली. केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्री डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी यांनी आज टपाल विभागाची उच्चस्तरीय आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी टपाल बचत बँकेच्या डिजिटल चौकटीचा आढावा घेतला. तसंच बायोमॅट्रिक पद्धतीनं ओ टी पी आधारित प्रमाणीकरणाद्वारे सुरक्षा उपाययोजना मजबूत करण्याचं आवाहन केलं. प्रधानमंत्री भारतीय जनौषधी परियोजनेमुळे गेल्या अकरा वर्षात नागरिकांच्या सुमारे चाळीस हजार कोटी रुपयांची बचत झाली आहे. गेल्या अकरा वर्षांमध्ये देशातल्या जनौषधी केंद्रांची संख्या दोनशे दहा पट वाढली असून विक्रीतही दोनशे सत्तर पट वाढ झाली आहे. सध्या देशभरात सुमारे सतरा हजार जनौषधी केंद्र कार्यरत असून येत्या मार्चपर्यंत ही संख्या वीस हजारापर्यंत आणि मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत पंचवीस हजारावर नेण्याचा सरकारचा मानस आहे. दुबई एअर शोमध्ये कसरतीच्या दरम्यान आज भारतीय हवाई दलाचं एक विमान कोसळून वैमानिकाचा मृत्यू झाला. तेजस प्रकारातलं हे विमान होतं. या प्रकरणी चौकशी समिती नेमली असून अपघाताची कारणं शोधली जातील असं हवाई दलानं कळवलं आहे. यापूर्वी दोन हजार चोवीसमध्ये जैसलमेरमध्ये तेजस विमान कोसळलं होतं. गेल्या तेवीस वर्षांपासून ही भार ही विमानं भारतीय वायुदलाच्या सेवेत आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पणजी इथं सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस आहे. यात माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या अध्यक्षतेखाली आज सहनिर्मिती या विषयावर राजदूतांची परिषद झाली. पायरसी रोखण्याचे उपाय, आंतरराष्ट्रीय चित्रपट सहनिर्मितीला चालना देणं आणि जागतिक चित्रपट महोत्सवांमध्ये भारतीय चित्रपटांना स्थान देणं इत्यादी विषयांवर यावेळी चर्चा झाली. या क्षेत्राला नवे आयाम देण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्याचं आवाहन माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी केलं. या परिषदेत टोको Togo, Morocco, Ireland, Cuba, Australia, Nepal, Israel, Guyana इत्यादी देशांचे राजदूत सहभागी झाले होते. इफ्फीमधल्या मास्टर क्लासेसचं उद्घाटन आज झालं. यात चर्चा, कार्यशाळा, गोलमेज संवाद, मुलाखत सत्र, संभाषणात्मक कार्यशाळा यांचं आयोजन होईल.
विधू विनोद चोप्रा, अनुपम खेर, मुझफ्फर अली, शाद अली, शेखर कपूर, राजकुमार हिरानी, आमिर खान, विशाल भारद्वाज आणि सुहासिनी मणिरत्नम यांसारखे मान्यवर मास्टर क्लासच्या विविध सत्रांमध्ये सहभागी होणार आहेत. यात आज दादासाहेब फाळके चित्रनगरीमध्ये श्री गणेशा आणि मुक्काम पोस्ट देवाचं घर या दोन चित्रपटांचं प्रदर्शन झालं. इफ्फी फिल्म बाजार या विभागात चित्रनगरीचं विशेष दालन सुरू आहे. नागालँडमधल्या यंदाच्या हॉर्नबिल महोत्सवाचा भागीदार देश म्हणून सामील होण्यासाठी फ्रान्सनं होकार दिला आहे. फ्रान्सची संस्कृती तसंच सर्जनशीलतेमुळं यंदाच्या हॉर्नबिल महोत्सवाची शोभा वाढणार असून संस्कृती, गुंतवणूक तसंच नवोन्मेष क्षेत्रातल्या पारस्परिक सहकार्यात वाढ होणार असल्याचं नागालँडचे मुख्यमंत्री नैफियू रिओ यांनी म्हटलं आहे. या महोत्सवात ऑस्ट्रिया, माल्टा, इंग्लंड, आयर्लंड तसंच स्वित्झर्लंड हे देशही भागीदार देश म्हणून सहभागी होणार आहेत. क्षयरोगाची लागण आणि त्यामुळं होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी करण्यात भारतानं यश मिळवलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या क्षयरोग अहवाल दोन हजार पंचवीसनुसार भारतात क्षयरुग्णांच्या संख्येत एकवीस टक्के घसरण झाल्याचं नमूद केलं आहे. दोन हजार पंधरामध्ये क्षयरुग्णांचं प्रमाण एक लाखात दोनशे सदोतीस इतकं होतं, ते दोन हजार चोवीसमध्ये एक लाखात एकशे सत्त्याऐंशी इतकं खाली आलं आहे. याच कालावधीत क्षयरोगामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाणही पंचवीस टक्क्यानं घटलं आहे, तर उपचार मिळणाऱ्या रुग्णांचं प्रमाण त्रेपन्न टक्क्यांवरून ब्याण्णव टक्क्यांपर्यंत वाढलं आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान अश्विनी वैष्णव यांनी आज सिंगापूरमधल्या अधिकारी आणि उद्योग संस्थांबरोबर सेमीकंडक्टर प्रकल्पांसाठी तंत्रज्ञ आणि अभियंत्याच्या कौशल्यावर चर्चा केली. त्यानंतर त्यांनी सिंगापूरचे उपप्रधानमंत्री गन किम योंग यांची भेट घेऊन दोन्ही देशांमधल्या उदयोन्मुख तंत्रज्ञान क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यावर चर्चा केली. सिंगापूर सेमीकंडक्टर इंडस्ट्री असोसिएशनबरोबर भारताची भागीदारी होत असल्याची माहिती त्यांनी आपल्या समाजमाध्यमावर दिली आहे. कोलकात्यासह पश्चिम बंगालमध्ये आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले. याचा केंद्रबिंदू बांगलादेशात ढाक्याजवळ जमिनीच्या खाली दहा किलोमीटरवर होता. रिक्टर पातळीवर या भूकंपाची तीव्रता पाच पूर्णांक सात दशांश इतकी होती. पश्चिम बंगालमध्ये भूकंपामुळे जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. मात्र बांगलादेशात ढाका इथं भूकंपामुळे पाच मजली इमारत कोसळून तीन जण मृत्युमुखी पडले आहेत. पाकिस्तानमधल्या फैसलाबाद जवळच्या एका कारखान्यात आज सकाळी झालेल्या गॅस बॉयलरच्या स्फोटामुळं पंधरा जण मृत्युमुखी पडले असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या स्फोटामुळं बसलेल्या हादऱ्यांमुळं या कारखान्यालगतच्या इमारती तसेच निवासी घरं कोलमडली असल्याचं स्थानिक आपत्ती निवारण दलानं म्हटलं आहे.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला दुसरा आणि अंतिम सामना उद्यापासून गुवाहाटी इथं होणार आहे. सकाळी नऊ वाजता हा सामना सुरू होईल. कोलकाता इथं झालेल्या पहिल्या सामन्यात कर्णधार शुभमन गिल जायबंदी झाल्यामुळं या सामन्यात कर्णधारपदाची जबाबदारी ऋषभ पंतवर सोपवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कामगारांसाठीच्या नव्या चार कायद्यांची अंमलबजावणी आजपासून सुरू. जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेत दाखल. दुबई एअर शोमधल्या कसरतीदरम्यान भारतीय हवाई दलाचं विमान कोसळून वैमानिकाचा मृत्यू आणि देशातल्या क्षयरुग्णांच्या संख्येत एकवीस टक्के घट झाल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालात स्पष्ट. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.